नमस्कार, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यात आलेलो आहोत. हा पट्टा म्हणजे माणदेशी पट्टा आहे. या माणदेशी पट्ट्यामध्ये माडग्याळ जातीची मेंढी आणि बकरा प्रसिद्ध असतो आणि याच ठिकाणी नागपंचमीनिमित्त आज आणि उद्या असे 2 दिवस या ठिकाणी जत्रा भरवली जाते आणि यामध्ये लाखोंची उलाढाल होत असते, खरेदी विक्री होत असते. यासह महाराष्ट्रासह कर्नाटकातील व्यापारी, मेंढपाळ बंधू या ठिकाणी येत असतात आणि अतिशय आपले देखणं जे मेंढ्या देखणे पण आहे हे प्रदर्शित करत असतात. आपल्यासोबत हे या मेंढ्यांचे मालक आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू आहे. आजचा जो कार्यक्रम आहे ह्या कशा निमित्त आणि कशा प्रकारे चालू आहे आता?
आपला वर्षाच्या नियमानं नागपंचमी निमित्त आपल्या सांगोला ही जत्रा भरण्यात 2-3 वर्षे येत आहे.
ह्या ज्या आपल्या मेंढ्या आहेत त्या ह्यांचं काय म्हणजे देखणे पण काय असतं ह्या माडग्याळ जातीच्या मेंढ्यांचं?
देखणं पण म्हणजे ज्या मेंढी अंगात आणि बकऱ्या अंगात 100% गुण आहेत त्याचं मार्केट आणि ही देखणापणा आणि किंमत ह्याची जादा आहे.
आपल्यापाशी जे सध्या मेंढ्या आहेत, बकऱ्या आहेत, ह्याची काय किंमत होऊ शकते आणि टॉपचं काय आता म्हणजे काय किंमत होऊ शकते आजच्या म्हणजे आजच्या
बकऱ्याची 10 लाख रुपये, मेंढीची 5 लाख रुपये किंमत होती. आता जर 2 वर्षापूर्वी रिवज आले आहे, नाहीतर बकऱ्याची 70 लाख रुपये किंमत झाली, मेंढीची बी 11 लाख रुपये, 10 लाख रुपये किंमत झाली.
आता जो माडग्याळ बकरा असतो त्याचं जे देखणे पण असतं ते काय असतं, त्याचं काय सौंदर्याचं कसं तुम्ही हे करू शकता?
सौंदर्य म्हणजे हे नाकापासून ही असं डोक्याला बारीक पातळ आणि राघव चुंचीसारखी तोंड असणारा, शरीर लांब, शेपूट लांब आणि 100% गुण. आपण जर्शी गाय कशी होस्टीनची गाय म्हणतो तशी मेंढरातसुद्धा 100% गुण असणारी मेंढी बकरा आहे.
ह्या जे माडग्याळ मेंढ्यांचं असतं कसं रोजचं नियोजन कसं असतंय तुमचं हे?
रोजचं नियोजन कसं, रोज रानात एक 8 तास हिंडते त्यास, त्याला संध्याकाळ सकाळ खुराक थोडं द्यावं लागते, वेळच्या वेळा ती बघावं लागते.
महाराष्ट्रात आज बाबू मेटकरी म्हणून असं नाव प्रसिद्ध असतं, ज्या बकऱ्यामुळे तुमचं महाराष्ट्रभर नाव प्रसिद्ध झालं आणि सध्या तुमच्यापाशी त्या मेंढ्यांचा कळप सुद्धा आहे. त्या म्हणजे कळपाचं कसं नियोजन आणि आता किती आपल्यापाशी मेंढ्या आहेत, बकऱ्या आहेत?
आता ही मोदी बकऱ्याची वंशावळ आहे. मोदी बकऱ्याची 50 मेंढ्या आपल्याकडे आहेत त्या. आणि अजून मी मोदी बकरा अजून मेला तरी 2-3 वर्ष आले तरी पूर्ण देशात कानाकोपऱ्यात खान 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 मोबाईलमध्ये आवाज येतोय. म्हणजे आम्हाला थोडं त्याचं दुःख म्हणजे आठवण होते, अंगावर काटा येतोय आमच्या नाव काढलं सुद्धा.
आणि ज्या बारकी पिल्ले असतात माडग्याळ जातीचं त्यांची किंमत कशी ठरली जाते आणि त्यांचं कसं रूप असतं बारक्या पिल्ल्यांचं?
लहानपणी पिल्लू बघितलेलं की आम्हाला ओळखू येते. ही पिल्लू 3 महिन्यात केवढ्याला जाते आणि मोहरत दुसऱ्यातनं चौथ्यात याची किंमत किती होते हे आम्हाला जे आता या एरंड्या मालकासारखी एक एक म्हणजे नामवंत मेंढकी जी आहे ती चांगल्या मेंढ्या पाळते, ती त्यांना समजतं.
आपण पाहिले की एरंडे मालक सुद्धा आहेत आणि त्यांचं आटपाडीत असं खास त्याने स्टेज टाकून अतिशय सुंदर प्रकारे त्यांच्या मेंढ्यांचं प्रदर्शित केलं होतं आणि खास लोकांनी त्यांच्याकडे आकर्षण करून असं पाहत होत्या. आणि जे आपल्यापाशी ही जी बकरा आहे ह्याची म्हणजे किंमत करत असताना त्यांचं काय सौंदर्य असतं, म्हणजे त्याची लांबी, नख, तोंड, चेहरा, डोळं कसं म्हणजे काय काय फरक असतात त्याच्यामध्ये?
एवढा गळा कुठल्या दुसऱ्या मेंढीला लांब नसतो या, एवढं तोंड लांब, एवढी मेंढी लांब, शेपूट लांब, जातीवन केस तपासली तरी बी मेंढी कुठल्या जाती ते लगे ओळखू येते.
तर आपल्यासोबत येरणे मालक सुद्धा आहेत. मालक, काय सांगू शकताल आजचा जे आपला कार्यक्रम आहे, भव्य दिव्य असे तालुक्यातून असून जिल्ह्यातून असेल, माणदेश पट्टा असो, कर्नाटक पट्टा असो, हे सर्व या ठिकाणी येत असतात आणि अतिशय असं मोठ्या उत्साहात हा वातावरण तयार असतोय.
ते म्हणलं बाबा लावला म्हणून आबाला उभं कर म्हणून.
काय सांगाल आजचा कार्यक्रम?
हे म्हणजे काय, आता नवीन नागपंचमीच्या निमित्ताने आता 3-3 वर्षापासून ही यात्रा भरवायला चालू केलेली आहे. आणि जे माडग्याळ मेंढऱ्याचे सगळ्यांना जे नाद आहे, हे सोमवंत जे आहेत, शोकिंग जे आहेत, हे शोकिंग जनावर बाहेर नाही येतात. आणि चांगले जनावर देखणंपणा जे आहे, ह्या जनावरांचा जरा मार्केट आहे. आणि हे चांगल्या नामवंत माणसापाशीच आहेत, कोणापाशी पण नाहीत, हे कोणापाशी पण नाहीत. ते असे बाबू मेटकरी आहेत, शिवा मेटकरी आहेत, असे बरेच आपले भीमा मेटकरी आहेत, तानाजी मेटकरी आहेत, बाबू आपले बंडू मेटकरी आहेत, असे बरेचसे परत काय दुसरी पण आहेत. असे चांगले बघून बघून आपली नामवंत मेंढरांनी चांगले पाळलेत. आणि याला एक शोक आहे आणि ह्यात इन्कम असा शोक आहे, तशी इन्कम पण आहे, पण ज्याच्याकडे सांभाळायची ताकद आहे त्याने ही मेंढ्या करायचं. उगाच काहीतरी करून उगाच माझे आहेत माझे आहेत म्हणण्यात काही अर्थ नाही.
विशेष म्हणजे आज तुमची फॉर्च्युनर गाडी आहे, त्या फॉर्च्युनर गाडीमधून सुद्धा तुम्ही आणताय बकरं, म्हणजे हे काय विशेष, तुम्हाला कशी आवड आहे त्याची?
ह्याची आवड म्हणजे काय, आपला ही जन्म ह्याच्यामध्ये गेला आहे. आणि माझ्या वडिलांना 5 मेंढ्यापासून आम्हाला 5 मुलं सांभाळून आम्हाला एवढ्या पत्र आणलंय. आज कोणाच्या मेंढ्या आल्या म्हणलं, माझ्या मेंढ्याला फिटलं आपलं. फॉर्च्युनर गाडीला शोभा नाही, ह्या मेंढी ही लक्ष्मी आहे, ह्या लक्ष्मीची शोभा आहे, त्या फॉर्च्युनर गाडीला शोभा नाही. आज 80 लाखाची गाडी आणली तर 80 लाखाची गाडी तुम्ही बसूनच जाताय, त्या गाडीला बघत नाही तुम्ही, फक्त ह्याला बघताय.
आणि जो काय ह्या बकऱ्यांचं म्हणजे प्रदर्शन करताय तुम्ही, घरापासून यांना वाजत गाजत असो, रथात बसून असो, हलग्याचं नियोजन असो, कसं केलं जातं, म्हणजे ह्याचं पूर्व नियोजन आधी तुम्ही काय म्हणजे कार्यक्रम केला जातो?
नाही, एक 2-3 दिवसापासून आमची तयारी चालू असते की बा दुसरं काम धंदा नाही, आपलं हेच शोक करून शेणा सगळं तयारी करून आज बाबा ह्या दिवशी जायचं म्हणून आम्ही सगळ्यांना पहिलाच तयारी करत असतो.
आपल्यासोबत हे सुद्धा आहेत. कसं असतं भाई आजचं नियोजन? तुम्ही आता सगळे यंग पोर आहे आला आजच्या कार्यक्रमाला, हे कसं असतं नियोजन आजचं?
टॉपचा विषय आहे. म्हणजे पंचमी जत्रा ही त्यांच्यामुळे भरायची चालू झाली, त्यामुळे सगळे खेड्यापाड्यातली मेंढपाळी वगैरे सगळे येते तिथे.
तर आपण पाहिले की अतिशय उत्तम म्हणजे उत्साहात असते, मोठ्या प्रमाणात असे लोक येत असतात. आणि हा जो भरलेली जत्रा असते ही महाराष्ट्रामध्ये याची चर्चा होत असते. या ठिकाणी माडग्याळ जातीच्या मेंढ्या बकऱ्या येत असतात आणि कर्नाटकातील सुद्धा लोक येत असतात. अतिशय मोठ्या आनंदाच्या उत्साहात ही जत्रा संपन्न होत असते. आणि हे जी जत्रा भरली ही मार्केट यार्ड कमिटीच्या म्हणजे ह्याच्यात भरलेली जाते. ह्या ग्राउंडमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात असं वातावरण निर्माण झालेलं असतं. आणि अगदी 2 ते 3च्या दरम्यान या ठिकाणी जे मेंढ्यांचं आपल्याला देखणे स्वरूप आहे ते आपल्याला पाहायला मिळत असतं.
जत तालुक्यातला मेंढका एक भारी आलाय बघा. ओ पाटील इकडे.
जत तालुक्यामधले नामवंत सुभाष पाटील म्हणून हा यांना एक शोक आहे आणि ह्या शोकापोटी त्यांच्याकडे बी आज 50-60 मेंढ्या आहेत. हे माणसं आलेले आहेत यावर.
आपल्यासोबत सुभाष पाटील आहेत, जचे जे त्यांना सोनार म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि त्यांच्या गोट्यावर आम्ही भेट सुद्धा दिली आणि त्यांना वेळ नव्हता, पण त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे त्यांच्या गोट्याचं आम्हाला नियोजन दाखवलेलं होतं. काय सांगू शकाल मला?
मेंढी माऊलीबद्दल आता बोलायचं म्हटलं तर थोडंसं आमचे बाबा तात्या बोलतील.
बोलत बाबू तुम्ही तुमचं सांगा.
<laughs> बोललेत का शेठ, तुम्ही जरा सांगा ना.
नाही, मी बोललो, बोला तुम्ही, तो बघून आम्ही थांबलोय.
नाही, ह्या माडग्याळ मेंढीचं वैशिष्ट्य खूप चांगल्या पद्धतीचं मागणी आहे आणि दिसायला पण मेंढी अगदी छान दिसते. खायला प्यायला रोगराई जरा कमी आहे आणि सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांनी ह्या मेंढी माऊलीचा प्रसार बी करावा आणि थोडंसं प्रत्येकाच्या घरी एक 5 मेंढ्या तरी असाव्यात असं मी म्हणतो. कारण मेंढी सगळ्यांना उत्पन्न देणारी बी आहे, समाधान देणारी आहे आणि आमच्या पूर्ण समाजानं हे लक्ष्मी म्हणून मानल्यामुळं हे सर्वांच्याच घरी शांतता लाभते. जसं देशी गाय आपल्या घरी असते तसं मेंढी सर्वांनी पालन करावं, फायद्याचं आहे असं मला म्हणायचं आहे.
आज तुमच्या गोट्यावर सुद्धा तुम्ही असं सुसज्ज नियोजन केलेलं आहे आणि माडग्याळ जातींच्या मेंढ्यांचं तुम्ही असं वेगळं वेगळं म्हणजे लहान मेंढ्या असो, बारक्या असो, गाभण असो, वेगळं विभाजन करून तुम्ही असं अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलेलं आहे.
होय.
त्याचं कसं नियोजन असतं तुमचं तिथं?
माझ्याकडे आता ह्या येत्या महिन्यामध्ये मेंढ्यांची जवळजवळ 500 पिल्लं तुम्हाला बघायला मिळतील गोट्यामध्ये आणि माझ्याकडे आता सध्या 50 मेंढ्या, 50 शेळ्या आहेत आणि चांगल्या पद्धतीनं पिल्ल्यांचं नियोजन बी अतिशय सुंदर पद्धतीने मी आता येत्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना प्रदर्शित बी करणार आहे आणि बघायला पण मिळतील.
हलगेवाले 5 मिनिटं काढ, हलग्यात तयार होऊन उभा राहा. वर माणसं सर
बंदिस्त पालन करणार आहे मी. चालू आहे माझं कामकाज आता सध्याचं, पण ह्याच्यातून खूप मोठं उत्पन्न मिळतंय, पण इनडायरेक्टली ते समाजाला दिसून येत नाही. पण गोरगरिबांनी बंदिस्त पालनच करावं जास्तीत जास्त, चांगलं उत्पादन आहे.
बोलू हलगेवाले
तर आपल्यासोबत हे सुभाष पाटील जतचे प्रसिद्ध असं म्हणजे माडग्याळ जातीच्या बकऱ्यांचं नियोजन केलं जातं आणि अक्षरशः त्यांच्या मेंढी फार्मावर पूर्ण CCTV कक्ष असते. अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी त्याने सगळं नियोजन केलेलं आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
बघा.